नमस्कार. Very good morning friends. The maximum utility of time, वेळेचा सदुपयोग या विषयावर थोडा प्रकाश टाकू. जी वेळ जी आपल्या हातात नसते त्या वेळेबरोबर आपण जगतो, चालतो, बोलतो, कामं करतो. त्या वेळेचा योग्य सदुपयोग झाला की नाही हे कोणी ठरवायचं असं तुम्ही म्हणाल, पण ते आपण ठरवू शकतो आपल्यासाठी. आपल्यासाठी आता वेळेचा सदुपयोग म्हणजे आपली कामं असतात ती झाली की नाही, त्याच्यातसुद्धा आपल्या प्रायोरिटीज असतात, ही ती ती आधी सगळ्यात आधी हे, मग ते, मग ते, त्या पद्धतीनं ती झालीत का नाहीत. मग त्यामध्ये काही आर्थिक नियोजनं असतात, काही खरेदी असते आणि दैनंदिन जीवनातलं काही काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात त्याविषयीचा विचार आणि प्रत्यक्ष त्या कामाची अंमलबजावणी. तर अशा पद्धतीनं युटिलिटी ऑफ टाईम आपण करू शकतो. नाहीतर <laughs> दे रे हरी मला खाटल्यावरी <laughs> असं पण आयुष्य जात असतं. पण करणाऱ्याला खूप असतं, खूप काही असतं करायसारखं, पण ते करण्यासाठी जी ऊर्जा लागते ती ऊर्जा आतूनच बाहेर येते, ती बाहेरनं आत येत नाही. पण आतून बाहेर कशी येते, जर तुमच्यापुढे काही आयडॉल्स असतील, तुमच्यापुढे काही माणसांच्या प्रतिमा असतील, अरे हे कसे जगले, आपण कसं करायचं, तर ते एक प्रेरणा असू शकते. परंतु ते अंतस्थच इच्छा असते की आपण हे करू, आज ते करू, तर ती इच्छा होणं आणि तशी कृती आपल्याकडनं होणं म्हणजे मग मॅक्झिमम युटिलिटी ऑफ टाईम, म्हणजे आपल्याला समाधान मिळण्या इतकं तरी ते होत असतं. आणि हा विचार आपण केला पाहिजे की दैनंदिन जी काही कामं असतात त्या व्यतिरिक्त आपण अजून काय करतो आणि त्याची परिणामकारकता किती असते हे खूप गरजेचं असतं. आणि या गोष्टी व्यक्तिसापेक्ष नसल्या पाहिजेत, <laughs> म्हणजे सर्वसाधारण विचार हा अनुसरला गेला पाहिजे, नाहीतर पालत्या घड्यावर पाणी पण होऊ शकतं. <laughs> तर तसं न करता आपली कामं, आपण करणारी कृती, त्याची परिणामकारकता याची दूरदृष्टी आपल्याकडं नक्कीच असली पाहिजे. तर काही गोष्टी प्रिपरेशनच्या असतात, पूर्वतयारीच्या असतात आणि पूर्वतयारी ही ती कामाचा एक महत्त्वाचा घटक असते, त्याच्याशिवाय ती कामं होत नाहीत.
तर तशी पूर्वतयारी आपल्याकडनं झाली पाहिजे आणि मग ती पूर्वतयारी झाली की मग पुढची कामं त्या पद्धतीनं करावीशी वाटायला लागतात आपल्याला. तर म्हणूनच मला असं वाटतं की युटिलिटी ऑफ टाईम हे विथ रिस्पेक्ट टू गोष्ट आहे. आपण कसं बघतो, कुठल्या पॅरामीटरनी आपण बघतो, आपल्या आयुष्याबद्दल विचार करतो की सर्वांच्या, की काही सर्वंकष गोष्ट सामाजिक उपयोगाची आहे का ती क्रिएटिव्हिटीशी रिलेटेड आहे, ह्या पण गोष्टींना आपण महत्त्व दिलं पाहिजे. आणि ती युटिलिटी त्या दृष्टिकोनातनं योग्य आहे की नाही, मग ती समाधानी वृत्ती आपल्यामध्ये ती झळकते, आपल्याला आनंद देते आणि तो आनंद लपत नाही, तो आनंद असतो आपल्यामध्ये. आणि जर युटिलिटी ऑफ टाईम झालं नाही तरी आपल्याला माहिती असतं, अरे आज आपण हे नाही केलं, गेला आठवडाभर आपण ते नाही केलं. तर ती एक बोचणी, ती एक टोचणी बोचणी म्हणा किंवा एक तो कॉन्शियस आपला असतो, ती जाणीव असते आपल्याला की काही गोष्टी आपण करणार होतो पण त्या आपल्याकडनं झाल्या नाहीत. तर असा विचार हा सतत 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 आपल्यामध्ये पाहिजे, म्हणजे आपण ॲक्टिवेट होत असतो. आणि मग मॅक्झिमम युटिलिटी ऑफ टाईम, वेळेचा सदुपयोग कसा व्हायला पाहिजे हे आतून बाहेर येणारी ऊर्जा आपल्याला सांगते. तर आजच्या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. Good day.